Marathi bodhkatha नेहमी खरे बोलावे. राज हा अतिशय हुशार मुलगा होता. अगदी चुणचुणीत, सर्वांचा लाडका. दिसायला गोरापान, सर्वांना हवाहवासा. पण का कोण जाणे, समज वाढायला लागल्याने तो खोटे बोलू लागला. शाळेला उशीर झाला की तो चेहऱ्यावर भोळेभाव आणून खोटी कारणे सांगायचा. त्यांच्या या भोळ्या चेहऱ्याकडे पाहून आई त्यांना माफ करत होत्या. पण हळूहळू तो आई, बाबा, मित्र, शेजारी यांच्याशीही खोटे बोलू लागला. नव्हे तर खोटे बोलल्याशिवाय त्याला चैनच पडत नसे. सगळे गुण चांगले होते, पण ही नको असलेली सवय त्याला लागली होती. हळूहळू आईच्या लक्षात आले की आपला हुशार बाळ हल्ली खोटे बोलू लागलाय. तिने जवळ बोलावून त्याला समजावले, बेटा, तू हुशार आहेस, पण खोटे बोलण्याची सवय ही कधीही वाईट. यामुळे तू कधीही संकटात पडशील. असे नाही गं आई, मी खोटे बोलत नाही, असे म्हणत त्याने आईच्या गळ्याला वेढा घातला. आईने हसत त्याला मिठी घेतली. गोड पापा घेत माझ्या सोन्या, नको हं खोटे बोलूस, असा प्रेमळ इशारा दिला. पुन्हा आपण खोटे बोलायचे नाही असा मनाशी विचार करत राजू झोपी गेला होता. पण काही वेळा लागलेली सवय लवकर सुटत नाही, मोह होतोच. सकाळी तो लवकर उठला. त्याला फिरायला जायचा मोह झाला होता. आई पाठवणार नाही म्हणून त्याने खोटे कारण सांगितले. शाळेत स्पोर्ट्स चालू आहेत म्हणून सरांनी लवकर बोलावलं आहे. प्रॅक्टिसला मला जायचे आहे. आईने लवकर तयारी केली व तो खुशीत बाहेर जायला निघाला. जाता जाता मित्राच्या घरी गेला व त्यालाही सोबत घेतले. रुद्राक्ष. त्याला नको नको म्हणत असताना तो त्याला घेऊन बागेत गेला. बागेत दोघे गप्पा मारत बसले. तेव्हा आपले वडील खूप श्रीमंत आहेत, त्यांच्याकडे खूप पैसा आहे, असे त्याने रुद्राक्षला सांगितले. तेथेच एका चोरट्यांची टोळी होती. त्यांनी हे ऐकलं. या दोघांना पळवले तर आपल्याला खूप पैसा कमवता येईल असे त्यांना वाटू लागले. त्यांनी त्याला हाक मारली व चॉकलेट खाण्यास दिले. रुद्राक्ष नको नको म्हणत असताना राजने चॉकलेट घेतली व दोघांनी ती चॉकलेट खाल्ली देखील. चॉकलेट खाताच दोघांचीही शुद्ध हरपली. त्यांनी त्यांना हळूच उचलले व गाडीत घालून घेऊन गेले. इथे संध्याकाळ झाली तरी राज घरी परतला नाही. राजच्या आईला टेन्शन आले. तिने रुद्राक्षच्या घरी फोन केला. तिथेही तीच परिस्थिती होती. दोन्ही कुटुंबे लगबगीने शाळेत गेली. तेव्हा शाळाही बंद झालेली होती. परंतु वॉचमॅनने मुख्याध्यापकांना फोन केला. शिक्षक व मुख्याध्यापक शाळेत पोहोचले. माहिती काढली असता असे कळाले की आज राज आणि रुद्राक्ष दोघेही शाळेमध्ये आले नव्हते किंवा कोणत्याच स्पोर्टची प्रॅक्टिस नव्हती. एवढी हुशार मुले खोटे का बोलतात याचे सगळ्यांना आश्चर्य वाटले. तसेच ती कोठेतरी फसल्याची जाणीवही झाली. चौघे तसेच पोलीस स्टेशनला गेले व मुले हरवल्याची तक्रार नोंदविली. इथे चोरांनी त्या दोघांना एका खोलीमध्ये डांबले होते.
दोघांच्या पालकांकडून किती पैसे मागायचे असे ठरवत होते. आमचे पालक भरपूर पैसे देण्याइतके श्रीमंत नाहीत असे ते दोघेही त्यांना विनवून सांगत होते. राजने अखेरीस तो हे सारे खोटे बोलत होता त्याचा परिणाम आहे हे त्यांना सांगितलं. मनोमन आईला दिलेला प्रॉमिस तोडले याचेही त्याला वाईट वाटत होते. खरेच खोटे बोलल्याचा दुष्परिणाम त्याला जाणवत होता. आता यातून बाहेर कसे पडायचे याचा तो विचार करत होता. कारण तो बुद्धीनेही चालाख होता. तरी आपण कोरले गेल्याचे पूर्ण न्याहाळले. त्या माणसांचे बोलणे काळजीपूर्वक ऐकले. त्यात दोन माणसे खूप दयाळू होते. त्यांना या मुलांचे हाल बघवत नव्हते. राजनी त्याच गोष्टीचा फायदा घ्यायचे ठरविले. त्याने त्या दोघांना जवळ बोलावले व खूप भूक लागल्याचे सांगितले. त्या दोघांना थांबवून बाकीच्यांना खायला आणायला पाठविण्यात आले. बाकीचे गेल्यानंतर राजने चक्कर येऊन बेशुद्ध पडल्याचे सोंग केले. त्याबरोबर दोघेही घाबरले व त्याने राजचे हातपाय सोडले. एकजण पाणी आणायला धावत आत मध्ये गेला. तेवढ्यात जवळच असलेली बंदूक पटकन उचलून त्याच्या पाठीवर ठेवली व हात वर करायला सांगितले. दुसऱ्याला बाहेर बोलावले. त्यांनी ते दृश्य पाहून दुसरा घाबरला. त्यांनी रुद्राक्षाचे हातपाय सोडले. राजने दोघांनाही आतल्या खोलीमध्ये जाण्यास सांगितले. पटकन तेथून दोघांनी पळ काढला. दरवाजाला बाहेरून कडी लावली. धावत धावत दोघे रस्त्याजवळ आले आणि त्यांनी एक रिक्षा पकडली. घराजवळ येताच रिक्षावाल्याला तेथे थांबवून दोघांनी घरात पळ काढला. राजच्या आईबाबांना समोर राज व रुद्राक्ष पाहून जीवात जीव आला असे वाटले. त्यांनी रिक्षावाल्यांना पैसे देण्यास सांगितले. तोवर रुद्राक्षाच्या आईवडिलांना तसेच पोलीस स्टेशनला देखील फोन करून मुले आल्याचे राजच्या आईने सांगितले. तात्काळ सगळे राजच्या घरी पोहोचले. मुख्याध्यापक व शिक्षकही तेथे पोहोचले. राजने घडलेले सर्व हकीकत त्यांच्या आईवडिलांना आणि पोलिसांना सांगितली. पोलिसांनी तात्काळ हालचाल करून सांगितलेल्या पत्त्यावर जाऊन चोरांच्या टोळीला ताब्यात घेतले. मुलांनो, राजूचा खोटे बोलण्याच्या सवयीमुळे तो संकटामध्ये सापडला होता. हुशारीमुळे त्यांची सुटका करून घेतलेली होती. राज हुशार नसला तर त्याला ते किती भारी पडले असते. राजने सर्वांसमोर कान पकडून पुन्हा कधीही खोटे न बोलण्याची शपथ घेतली. आणि अशाच प्रकारे आजची आपली ही कथा इथेच समाप्त झाली. आजची आपली ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.